नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. चला पाहूया सविस्तर बातमी.
जय भीम. कार्यकर्त्यांच्या वतीने आपण चौदा एप्रिल बाबासाहेबांची जयंती कशी साजरी करावी याच्याबद्दल विचारणा केल्या जाते. मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करतोय की त्यांनी नेहमीप्रमाणे सकाळी बाबासाहेबांना वंदन करायचं, त्रिशरण पंचशील घ्यायचं, सार्वजनिक ठिकाणी जयंती साजरी करायची आणि दुपारी गावातल्या सर्व धर्माचे समाजाच्या लोकांना एकत्र बोलून गाव जेवण घालायचं. संस्थेच्या वतीने किंवा इतर कोणाच्या वतीने ते आपण द्यावं अशी विनंती आहे. समूह बदललेला आहे, बाबासाहेबांना मानणारा वर्ग सुद्धा बदललेला आहे, त्याला आपण सगळ्यांनी स्वीकारलेला आहे. हे दर्शविण्या गाव जेवणातून होणार आणि ते आपण करा ही अपेक्षा मी बाळगतो. जय भीम. वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक लक्षात ठेवलं पाहिजे की इलेक्शन सुरुवात झाली आहे, आपले मतभेद विसरले पाहिजेत, मानपान बाजूला ठेवून पक्षाने दिलेल्या उमेदवाराचा प्रचार आपण केला पाहिजे. हा प्रचार करताना मतं कशी वाढतील हे आपण त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. आणि यासाठी आदिवासी समूह आहे, मग तो गोंड आहे, गोवादी आहे, माना आहे किंवा इतर आहे, याच्याशी आपण संपर्क साधला पाहिजे. दुसरं, जो ओबीसी आहे या ओबीसी ओबीसीची सुद्धा आपण संपर्क साधला पाहिजे. जो बीजेपीच्या विरोधात आहे त्याच्याशी सुद्धा आपण संपर्क साधला पाहिजे आणि पक्षाला मतदान कसं मिळेल हे त्यांनी त्या ठिकाणी पाहिलं पाहिजे. कार्यकर्त्यांना माझं असणारं नम्र आव्हान आहे की ही निवडणूक भारतीय जनता पक्ष आणि वंचित बहुजन आघाडी किंवा वंचित बहुजन आघाडी विरुद्ध भारतीय जनता पक्ष अशीच आहे. कोणीही हलगर्जीपणा करू नये, कोणीही मान प्रतिष्ठा करू नये. इलेक्शनमध्ये विजय मिळवण्याच्या दृष्टीने पावलं उचलावी, त्या दृष्टीने लढावं, हे आव्हान मी आपल्याला करत आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा.